नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे. मित्रांनो बघा, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे, एप्रिल महिन्याचा जो तुमचा लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे हा खात्यात जमा झालेला आहे. तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीसाठी आज शेवटचा दिवस आहे आणि आज शेवटचे पैसे वाटप होणार आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे हे जमा झालेले आहे. जिल्ह्यानुसार हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणींना असा मॅसेज आला असेल आणि त्या मॅसेजमध्ये काही लाडक्या बहिणींना 1500 तर काहींना 3000 तर काहींना 500 रुपये इथे वाटप झालेले आहे. मित्रांनो बघा, 500 रुपये काही बहिणांना आलेले आहे व काहींना 1500 रुपये आलेले आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचे पैसे खात्यात आलेले आहे. लवकरात लवकर तुम्ही आपला बँक अकाउंट चेक करायचा आहे, कारण लाडक्या बहिणीचे हप्ता हा जमा झालेला आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीची जो हप्ता आहे हा जमा झालेला आहे. लाडक्या बहिणीची आत्तापर्यंत वाट पाहत होती, आत्ता त्यांचे 1500 रुपये या खात्यात जमा झालेले आहे. मित्रांनो बघा, तुम्ही आधार कार्डला जे अकाउंट लिंक केलेलं आहे त्या अकाउंटमध्ये हे लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत. मित्रांनो बघा, लाडक्या बहीणचे काही जणांना 1500 रुपये तर काही जणांना इथे 500 रुपये आलेले आहे आणि काही जणांना इथे 3000 रुपये आलेले आहे. मित्रांनो बघा, काही जणांना इथे 500, 1500 व काही जणांना इथे 500 रुपये आलेले आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आपण बघत आहोत. सर्वात मोठी आत्तापर्यंतची ही अपडेट आपण बघत आहोत. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि थांबून थांबून बघा थोड्या थोड्याने प्रत्येक जिल्ह्यात हे पैसे वाटप करणे सुरू आहे. लाडक्या बहिणीचे बघा, जिल्ह्यानुसार लाडक्या बहिणींना 1500 व 500 रुपये इथे वाटप सुरू झालेले आहे. बघा, तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहे नक्की मला सांगा व मी तुम्हाला कमेंटमध्ये त्या कोणत्या जिल्ह्याचे आहे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला मार्गदर्शन करेल व तुम्हाला सांगेल की तुमच्यापर्यंत पैसे कधीपर्यंत पोहोचतील. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचे जवळपास सर्वच बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहे. त्याचपैकी मी तुम्हाला आता यवतमाळ जिल्ह्यातील एका लाडक्या बहिणीचा मॅसेज इथे दाखवत आहे. लाईव्ह मॅसेज इथे आपण बघणार आहोत. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचा हा मॅसेज आहे. या लाडक्या बहिणीच्या फोनमध्ये बघा हा मॅसेज आपण बघितला, स्टेटमेंट त्यांचं चेक केलं आणि त्यांना 3 मे रोजी हे पैसे मिळालेले आहे. मित्रांनो बघा, 3 मे इथे मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. 3 मे रोजी यांना हा मॅसेज आलेला आहे. 3 मे रोजी हा त्यांना मॅसेज आलेला आहे आणि लाडक्या बहीण बघा, लाडकी बहीण एप्रिल हप्ता हा इथे आलेला आहे. टोटल इथे त्यांना 1500 रुपये इथे हा हप्ता मिळालेला आहे. मित्रांनो बघा, आपण इथे लाईव्ह बघत आहोत आणि हे अकाउंटमध्ये त्यांच्या आलेलं आहे. हा पोस्ट ऑफिसचा अकाउंट आहे आणि या पोस्ट ऑफिसच्या अकाउंटमध्ये त्यांना हे 1500 रुपये इथे मिळालेले आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहीणचे पैसे जमा झालेले आहे. जर तुम्हाला जमा झाले नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये करून लगेच आत्ताच कमेंट करा आणि सांगा की मला जमा झाले नाही आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहे हे सुद्धा मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.
जेणेकरून मी तुम्हाला सांगेल की कधीपर्यंत हे तुमच्या खात्यात पैसे येतील. मित्रांनो, बऱ्याच महिलांच्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले आहे, तर तुमच्या खात्यात आले नसतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला इथे लाईव्ह हा मेसेज दाखवलेला आहे की खरोखरमध्ये लाडक्या बहिणीचे हप्ता यांना 3 तारखेलाच मिळालेला आहे. यवतमाळ जिल्ह्यात ही लाडकी बहीण आहे ज्यांना 1500 रुपये इथे हप्ता आलेला आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.